नमस्कार, माझं नाव अवंतिका कानडे आणि मी ठाण्याहून बोलते आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन पुणे आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेसाठी हा माझा व्हिडिओ मी पाठवत आहे. माझे शिक्षण एम ए इकॉनॉमिक्स आणि मी एक निवृत्त प्राध्यापिका आहे. त्यामुळे मी पंचम गटातून ह्या स्पर्धेमध्ये माझा सहभाग नोंदवला आहे. आज इथे जे दोन श्लोक मी प्रस्तुत करणार आहे ते भगवद्गीतेतल्या नवव्या अध्यायातील श्लोक आहेत. नवव्या अध्यायाला राजविद्या राजगुह्य योगो नाम असं नाव दिलं गेलं आहे आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की हा अध्याय म्हणजे जणू काही सर्व विद्यांचा राजा आहे. याचं कारण असं आहे, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अध्यात्म, तत्वज्ञान आणि जे सर्व वेद आहेत त्यांच्या अध्ययनातून मिळणारं जे ज्ञान आहे याचं सार म्हणजे हा नववा अध्याय आहे. आणि ह्यातील जे ज्ञान आहे त्याला गुह्य म्हणजेच गोपनीय ज्ञान असं श्रीकृष्णांनी संबोधलं आहे. हे जे दिव्य ज्ञान आहे ते श्रीकृष्णाच्या मते आपलं शरीर आणि आत्मा ह्याच्यातील अंतर किंवा भेद दर्शवतं आणि आपल्याला ते हे सांगण्याचा प्रयत्न करतं की आपलं शरीर जे आहे हे एक ना एक दिवस संपणार आहे, परंतु आपला आत्मा अविनाशी आहे आणि त्यामुळे आपण आत्मतत्व ह्या गोष्टीकडे खरं तर जास्त लक्ष दिलं पाहिजे. आता जर आत्मतत्व किंवा अध्यात्म ह्याची जोड आपल्या आयुष्याला जर द्यायची असेल तर सगळ्यात उत्तम म्हणजे भक्ती मार्ग. कारण भक्ती मार्ग म्हणजे भगवंताच्या चरणी लीन होणं, नतमस्तक होणं, हा जो मार्ग आहे हा तर ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे असं खुद्द भगवंत म्हणतात. आपण जेव्हा या भक्ती मार्गावरची वाटचाल सुरू करतो आणि ज्यावेळी आपल्या ऐहिक जीवनापासून आणि आसक्तीपासून आपण दूर जातो त्यावेळी आपल्याला खरा मोक्ष किंवा मुक्ती प्राप्त होते. परंतु होतं काय की आपल्यासारखी सर्वसामान्य माणसं आहेत यांना आत्मा अमर आहे आणि आत्म्याच्या गरजांकडे जास्त लक्ष द्यायला हवं हे लक्षात येत नाही, हे आपल्याला उमगत नाही, कारण आपण आपल्या ऐहिक सुप सुखोपभोगांमध्येच मग्न झालेले असतो. परंतु जर आपण ही भक्ती मार्गावरची वाटचाल केली नाही तर काय होतं हे या प्रस्तुत श्लोकामध्ये श्लोकामध्ये आपण पाहणार आहोत. हा श्लोक नंबर तीन आहे नवव्या अध्यायातला. प्रथम मी श्लोक म्हणते आणि मग त्याचं अर्थविवेचन करण्याचा माझ्या कुवतीनुसार प्रयत्न करते. श्लोक नंबर तीन.
अश्रद्दधानाः पुरुषा धर्मस्यास्य परंतप अप्राप्य मां निवर्तन्ते मृत्युसंसारवर्त्मनी. इथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उद्देशून असं म्हणतायत की हे परंतप अर्जुना, परंतप म्हणजे शत्रूचा विनाश करणाऱ्या अर्जुना, जे श्रद्धाहीन असे पुरुष आहेत किंवा अशा ज्या व्यक्ती आहेत त्यांचं काहीच होऊ शकत नाही आयुष्यामध्ये, ते मला प्राप्त करू शकत नाहीत, कारण त्यांची अध्यात्मावर श्रद्धा नाही आहे. कुठलंही अशा प्रकारचं वर्तन त्यांच्या हातून घडत नाहीये की जे श्रद्धेने युक्त आहे, जे भक्तीने युक्त आहे आणि जे कृष्ण भावित अशा भावनेने प्रेरित आहे. आणि त्यामुळे अ-, अशांच्या आत्म्याला मग मोक्ष किंवा मुक्ती मिळत नाही आणि त्यांचं ह्या भौतिक जगतात पुनरागमन होत राहतं. म्हणजेच थोडक्यात जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून त्यांची सुटका होत नाही. अशाच आशयाचा दुसरा, दुसरा श्लोक ह्याच अध्यायातून मी निवडला आहे आणि तो आहे श्लोक क्रमांक एकवीस. श्लोक प्रथम म्हणते, ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति एवं त्रयीधर्ममनुप्रपन्ना गतागतं कामकामा लभन्ते. इथे श्रीकृष्ण पार्थाला विशद करून सांगतायत की स्वर्गलोकात जेव्हा मनुष्य पोचतो तेव्हा त्याने जे काय पुण्यकर्म किंवा जे संचित त्याच्याकडे गोळा केलेलं असतं त्या जोरावर तो अनेक अमर्याद अशा सुखोपभोगांचा तिथे सुद्धा लाभ घेतो किंवा उपभोग घेतो. पण एक काळ असा येतो की त्याचं हे संचित किंवा हे पुण्यकर्म संपतं किंवा ते क्षीण होतं आणि अशा वेळी मग त्याला परत ह्या मर्त्यलोकामध्ये यावंच लागतं. म्हणजेच परत थोडक्यात जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून त्याची सुटका होत नाही. तो तिन्ही धर्मांचं पालन करून देखील ऐहिक सुपभो सुखोपभोगांमधून मुक्त होऊ शकत नाही, आसक्तीतून दूर जाऊ शकत नाही आणि म्हणून परत परत जन्ममृत्यूच्या फेऱ्यात तो सापडतो. तात्पर्य इतकंच की थोडंसं आपण आसक्तीपासून दूर जाणं आवश्यक आहे. आपण जे रोजच्या आयुष्यामध्ये ऐहिक गोष्टींमध्ये गुंतून पडतो, काही बऱ्याचशा त्यातल्या गोष्टी निरर्थक असतात, त्याच्याकडे आपल्याला थोडीशी पाठ फिरवता आली पाहिजे आणि अध्यात्म आणि तत्वज्ञान ह्याची जोड आयुष्याला देऊन भक्ती मार्गावरची वाटचाल आपल्याला करता आली पाहिजे, कारण तेच आपल्या दृष्टीने श्रेयस्कर आहे. धन्यवाद.